तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. दहशतीसाठीच बाबा सिद्दीकींची हत्या, मकोका अंतर्गत गुन्हा. 4590 पानांच्या आरोपपत्रात पोलिसांचा दावा, 29 पैकी 3 आरोपी फरार. मनोज जरांगेंवर 24 तासात 4 गुन्हे. परभणीतील भाषणाप्रकरणी परळी, बीड, आंबेजोगाईनंतर धारूरमध्येही गुन्हा. बंजारी समाज आक्रमक. चीनमधील विषाणूच्या खबरदारीसाठी सर्दी खोकला रुग्णांचे सर्वेक्षण, आरोग्य सेवा संचालकांच्या सूचना. HMPVमुळे पुन्हा कोरोनाची आठवण ताजी. भुजबळ यांच्याकडून मुंडे यांची पाठराखण, अजित पवार यांच्यावर नाराज, एखाद्याचे मंत्रिपद काढून मला नको. राज्याचे मंत्रिमंडळ होणार पेपरलेस, मंत्री अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण सुरू. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत सादरीकरण. बीडची बदनामी थांबवा, मुंडेंसाठी राष्ट्रवादी आक्रमक, आव्हाड जरांगेंवरही टीकास्त्र. साबण, खाद्यतेल, चहापासून चॉकलेटपर्यंत सगळंच महागणार. 2 महिन्यात किमती 30% वाढणार. धनंजय मुंडेंचे मंत्रिपद कायम राहणार. अजित पवार मुंडेंमध्ये तासभर खलबते, दोषी आढळले तरच कारवाईचे संकेत. आकाकडे शेकडो एकर जमीन, 17 मोबाईल व 1000 कोटींची संपत्ती. भाजप आमदार सुरेश धस यांचा गौप्यस्फोट. HMPVची महाराष्ट्रात एंट्री, नागपूरमध्ये 2 रुग्ण आढळले, सरकार अलर्ट मोडवर. 2 दिवस ढगाळ वातावरण, गुजरातच्या कमी दाबाच्या पट्ट्याचा राज्यात परिणाम. भारतात HMPVचा व्हायरसचा प्रवेश, कर्नाटक 2 तर अहमदाबाद, कोलकातामध्ये 1 लहानग्याला रागण. दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती लवकरच, शालेय शिक्षण मंत्री भुसे यांची माहिती. मुंबईत HMPVचा एकही रुग्ण नाही, मार्गदर्शक सूचनांचे पालन करण्याचे आरोग्य सेवा संचालनाचे आवाहन. विमानतळावर कोणत्याही सूचना नाहीत. महाराष्ट्रात HMPVचा एकही रुग्ण नाही, नागरिकांना न घाबरण्याचे आवाहन. कुंभमेळ्यावर HMPVचं संकट, चीनी लोकांना थांबवा, साधूंकडून पंतप्रधान मोदींना पत्र. नक्षलींच्या हल्ल्यात 9 जवान शहीद. छत्तीसगडमध्ये IED स्फोटात सुरक्षा दलाचे वाहन उडवले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.